नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी आहे आनंदाची बातमी. पेन्शनमध्ये होणार बंपर वाढ. अचानक सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOने अलीकडेच कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. चला तर या नवीन धोरणाचा सखोल आढावा घेऊया. EPFOने घेतलेल्या नवीन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनासोबतच त्यांच्या भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा होणाऱ्या रकमेतही वाढ होणार आहे. या निर्णयामुळे नियोक्ता आणि कर्मचारी या दोघांच्याही योगदानात वाढ होईल. भविष्य निर्वाह निधीच्या शिल्लकतेवर होणारा परिणाम. नवीन धोरणामुळे कर्मचाऱ्यांच्या खात्यातील शिल्लक रक्कम वाढण्यास मदत होईल. व्याजदरात झालेल्या वाढीमुळे या शिल्लक रकमेवर मिळणारे व्याजही वाढणार आहे. पेन्शन लाभामध्ये सुधारणा. नवीन धोरणांतर्गत कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शनच्या रकमेतही वाढ होणार आहे. ही वाढ निवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक स्थैर्य प्रदान करण्यास मदत करेल.